बाप म्हणले की ग सईबाई, नांदून कर नाऊ बाई नाऊ ग नाऊ बाई नाऊ.
बाप म्हणाले की ग सईबाई, नांदून करनाऊ करनाऊ ग नाऊ करनाऊ.
नांदून कर नाऊ बाई नाऊ ग नाऊ बाई नाऊ.
नांदून करनाऊ करनाऊ ग नाऊ करनाऊ.
आवती भवती ग सईबाई, माझ्या सोयऱ्याचे गाऊ बाई गाऊ ग गाऊ बाई गाऊ.
आवती भवती ग सईबाई, माझ्या सोयऱ्याचे गाऊ बाई गाऊ ग गाऊ बाई गाऊ.
माझ्या सोयऱ्याचे गाऊ बाई गाऊ ग गाऊ बाई गाऊ.
माझ्या सोयऱ्याचे गाऊ बाई गाऊ ग गाऊ बाई गाऊ.
बाप म्हणले की ग सईबाई, तुला कुठवरी ठू बाई ठू ग ठू बाई ठू.
बाप म्हणाले की ग सईबाई, तुला कुठं वरी ठेवू बाई ठेवू ग ठेवू बाई ठेवू.
तुला कुठवरी ठू बाई ठू ग ठू बाई ठू.
तुला कुठे वरी ठेवू बाई ठेवू ग ठेवू बाई ठेवू.
नाही डाळ साळ ग सईबाई, शिडी बळदाला लावू बाई लावू ग लावू बाई लावू.
नाही डाळ साळ ग सईबाई, शिडी बळदाला लावू बाई लावू ग लावू बाई लावू.
बाप म्हणाले की ग सईबाई, लयन सावा माहेरी मायरी माहेरी मायरी.
बाप म्हणाले की ग सईबाई, नाही नसावा मायरी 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 मायरी.
लयन सावा माहेरी मायरी माहेरी मायरी.
लयन सावा मायरी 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 मायरी.
धन्याची कोथंबीर ग सईबाई, वास शेताच्या बाहेरी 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 बाहेरी.
धन्याची कोथंबीर ग सईबाई, वसदाच्या बाहेरी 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 बाहेरी.
वास शेताच्या बाहेरी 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 बाहेरी.
वास शेताच्या बाहेरी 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 बाहेरी.
बाप म्हणाले की ग सईबाई, माझ्या तांदळाचं पोत बाई पोत ग पोत बाई पोत.
बाप म्हणाले की ग सईबाई, माझ्या तांदळाचं पोत बाई पोत ग पोत बाई पोत.
माझ्या तांदळाचं पोत बाई पोत ग पोत बाई पोत.
माझ्या तांदळाचं पोत बाई पोत ग पोत बाई पोत.
तुझ्या नशिबाला ग सईबाई जामीन कोण वत बाई वत गवत बाई वत.
तुझ्या नशिबाला ग सईबाई जामीन कोण वत कोण वत गवत कोण वत.
जामीन कोण वत बाई वत गवत बाई वत.
जामीन कोण वत कोण वत गवत कोण वत.
बाप म्हणाले की ग सईबाई तुला देऊन सनी आलो बाई आलो ग आलो बाई आलो.
बाप म्हणाले की ग सईबाई तुला देऊन सनी आलो बाई आलो ग आलो बाई आलो.
तुला देऊन सनी आलो बाई आलो ग आलो बाई आलो.
तुला देऊन सनी आलो बाई आलो ग आलो बाई आलो.
तुझ्या नशिबाला ग सईबाई जामीन नाही झालं बाई झालं ग झालं बाई झालं.
तुझ्या नशिबाला ग सईबाई जामीन नाही झालं बाई झालं ग झालं बाई झालं.
जामीन नाही झालं बाई झालं ग झालं बाई झालं.
जामीन नाही झालं बाई झालं ग झालं बाई झालं.
बाप म्हणाले की ग सईबाई माझ्या तांदळाची कणी बाई कणी ग कणी बाई कणी.
बाप म्हणाले की ग सईबाई माझ्या तांदळाची कणी बाई कणी ग कणी बाई कणी.
माझ्या तांदळाची कणी बाई कणी ग कणी बाई कणी.
माझ्या तांदळाची कणी बाई कणी ग कणी बाई कणी.
जाशील पर घरा ग सईबाई बोलतील बारा जणी बारा जणी ग जणी बारा जणी.
जाशील परघरा ग सईबाई बोलतील बारा जणी बारा जणी ग जणी बारा जणी.
बोलतील बारा जणी बारा जणी ग जणी बारा जणी.
बोलतील बारा जणी बारा जणी ग जणी बारा जणी.
बाप म्हणाले की ग सईबाई माझा पिंजऱ्यातला पोपट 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 पोपट.
बाप म्हणाले की ग सईबाई माझा पिंजऱ्यातला पोपट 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 पोपट.
माझा पिंजऱ्यातला पोपट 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 पोपट.
माझा पिंजऱ्यातला पोपट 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 पोपट.
जाशील पर घरा ग सईबाई खाशील भराची चापट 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 चापट.
जाशील परघरा ग सईबाई काशील भराची चापट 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 चापट.
खाशील भराची चापट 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 चापट.
काशील भराची चापट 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 चापट.
बाप म्हणाले की ग सईबाई, माझं मक्याचं कणीस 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 कणीस.
बाप म्हणाले की ग सईबाई, माझ्या मक्याच कणीस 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 कणीस.
माझं मक्याचं कणीस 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 कणीस.
माझ्या मक्याच कणीस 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 कणीस.
जाशील पर घरा ग सईबाई, होशील मोलाचा माणूस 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 माणूस.
जाईल परागराग सईबाई, होईल मोलाच माणूस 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 माणूस.
होशील मोलाचा माणूस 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 माणूस.
होईल मोलाच माणूस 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 माणूस.
बाप म्हणाले की ग सईबाई, माझी सोन्याची तळई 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 तळई.
बाप म्हणाले की ग सईबाई, माझी सोन्याची सळई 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 सळई.
माझी सोन्याची तळई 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 तळई.
माझी सोन्याची तळई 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 तळई.
जाशील पर घरा ग सईबाई, लागल उन्हाची जळई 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 जळई.
जाईल परागराग सईबाई, लागल उन्हाची जळई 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 जळई.
लागल उन्हाची झळई जळई जळई जळई.
लागल उन्हाची जळई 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 जळई.
बाप म्हणाले की ग सईबाई, नांदून दाव बेटा बाई बेटा ग बेटा बाई बेटा.
बाप म्हणाले की ग सईबाई, नांदून दाव बेटा दाव बेटा रे बेटा दाव बेटा.
नांदून दाव बेटा बाई बेटा ग बेटा बाई बेटा.
नांदून दाव बेटा दाव बेटा ग बेटा दाव बेटा.
माझ्या रुपयाला ग सईबाई, नको लावू तू ग बटा बाई बटा ग बटा बाई बटा.
माझ्या रुपयाला ग सईबाई, नको लावू तू ग बेटा बाई बटा ग बटा बाई बटा.
नको लावू तू ग बटा बाई बटा ग बटा बाई बटा.
नको लावू तू ग बटा बाई बटा ग बटा बाई बटा.
बापानी दिली लेका ग सईबाई, नाही पाहिला जावाई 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 जावाई.
बापानं दिली लेक ग सईबाई, नाही पाहिला जावाई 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 जावाई.
नाही पाहिला जावाई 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 जावाई.
नाही पाहिला जावाई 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 जावाई.
सनपताच्या बळगा सईबाई लेक लोटली हवाई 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 हवाई.
संपतीमुळं गा सईबाई लेक लोटली आवाई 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 आवाई.
लेक लोटली हवाई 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 हवाई.
लेक लोटली आवाई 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 आवाई.
बापाना दिली लेक ग सईबाई नाही पाहिलं जोड्याला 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 जोड्याला.
बापानं दिली लेक गा सईबाई नाही पाहिलं जोड्याला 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 जोड्याला.
तूच गाईचा दैव ग सईबाई चारी बैल गाड्याला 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 गाड्याला.
गाईचा दैव गा सईबाई चारी बैल गाड्याला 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 गाड्याला.
चारी बैल गाड्याला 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 गाड्याला.
चारी बैल गाड्याला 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 गाड्याला.
बाप म्हणाले की ग सईबाई माझ्या नावाला मरावा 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 मरावा.
बाप म्हणाले की गा सईबाई माझ्या नावाला मरावा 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 मरावा.
माझ्या नावाला मरावा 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 मरावा.
माझ्या नावाला मरावा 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 मरावा.
भरल्या सभेत ग सईबाई खाली पाहून चालावा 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 चालावा.
साबत गा सईबाई खाली पाहून चालावा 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 चालावा.
खाली पाहून चालावा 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 चालावा.
खाली पाहून चालावा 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 चालावा.